जागावर सहमती आतापर्यंत झाली साधारण?
नाही, आमच्या सहमती झाली. यापूर्वी मी सांगितलं का आता मागील मिटिंगमध्ये आणखी पुढं तो आकडा गेला 125, तर मी पूर्वी सांगितलं होतं, त्यामध्ये पुढं जात आहे. अत्यंत चर्चेनं व्यवस्थित पद्धतीनं पुढं चाललेलं आहे आणि लवकरच त्या बाबतीतले निर्णय जितक्या लवकर करतील तेवढे करायची तयारी आमची आहे.
पंढरपूरची जागा काँग्रेससाठी मागणार आहात का?
आम्ही जागा मागतो, शेवटी आम्ही चर्चेनं निर्णय घेतो.
किती जागा येतील महाविकास आघाडीचं साहेब?
19ला फडणवीसांना आपण सल्ला दिला होता की तुम्ही आरशात बघा, तुम्हाला विरोधी पक्षनेता दिसेल. आता 24ची निवडणूक आहे, काय तुम्हाला सांगा?
नाही नाही नाही, मी खरं आहे ते की मी म्हटलं होतो की ज्यावेळेस फडणवीसजी म्हणत होते की मी परत येणार परत येणार, मी म्हटलं तुम्ही परत नाही, तुम्ही आता विरोधी पक्ष स्वतः पाहिलं तर विरोधी पक्ष नेता दिसेल. आता सुद्धा मी सांगतो की जशी चर्चा महाविकास आघाडीची मुख्यमंत्रीपदाची चाललेली आपण पाहतो आहोत, याला कारण वातावरण मुख्य आमचं आहे. आता त्यांनी विरोधी पक्ष नेता कोण याची चर्चा सुरू करावी.
सुजय विखेंचं आव्हान किती वाटतंय?
हां, नाही नाही, ते काही नाही, विषय नाही तो.
सुजय विखेंचं आव्हान.